सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यासह इतर विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत चोरास शहर पोलिसांनी लोणी येथून ताब्यात घेतलं असून त्याकडून तब्बल बारा लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या चोवीस दुचाकी शहर पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. कृष्णा प्रकाश शिंदे वय सत्तावीस वर्ष असं त्या सराईत चोराचं नाव असून तो कोपरगाव शहरातील इंदिरानगर येथील रहिवासी आहे. तसेच ज्या इसमाच्या मार्फत जो सदर मोटरसायकली विक्री करत होता तो इसम श्रावण सखाराम वाघ वय छप्पन्न, राहणार सोमठाणे जोश, तालुका येवला, जिल्हा नाशिक यासही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावरही शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मुख्य आरोपीवर इतर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती शहर पोलिसांनी दिली आहे. दरम्यान ज्या नागरिकांच्या दुचाकी चोरीस गेल्या होत्या त्यांच्या दुचाकी पुन्हा परत मिळत असल्याने त्यांनी शहर पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक करत पोलिसांचे आभार मानले आहेत.
माझी गाडी दिनांक दोन एप्रिल दोन हजार म्हणजे दोन एप्रिल दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गाडी चोरीला गेली होती रात्री दोन ते तीनच्या दरम्यान. आणि मी म्हणजे व्यवसाय करतो आपला याचं केबल टी व्हीचं वगैरे व्यवसाय करतो. तर आ आरोपीने म्हणजे माझी गाडी चोरली. त्याच्यानंतर दोन अडीच महिने झाले होते, आज माझी गाडी मिळाली. police स्टेशनचे तर मी खूप खूप आभार मानतो का त्यांनी माझे अडीच महिने मला इतके त्रास झाला गाडी नसताना, तर मी अक्षरशः माझ्या म्हणजे भावाची गाडी वापरली, त्यालाही अडचण, आम्ही दोघांनी मिळून ते ॲडजस्टमेंट करून ते दोन अडीच महिने काढले. आज माझी गाडी मिळाली, मला याचा खूप खूप आनंद होतो आहे. police स्टेशनचं पण मी परत एकदा आभार मानतो आणि आरोपीला जेवढी कठोर शिक्षा देता येईल ती द्यावी, जेणेकरून त्यांनी इतक्या गाड्या चोरल्या आहे का म्हणजे त्यांनी जसं आपण म्हणतो ना एकदम जवळजवळ पंचवीस ते तीस गाड्या सापडल्या आहे त्याच्याकडून, तर त्याला जेवढी जास्तीत जास्त शिक्षा द्यावी तेवढी द्यावी, कारण की त्याला या गोष्टीचा पस्तावा झाला पाहिजे का आपण काय केलं आहे. आणि जेवढ्याही गाड्या गेल्या आहेत त्या मी बघितलं तर सगळ्यांची परिस्थिती नव्हती असे बघितले तर, आणि त्याचा आरोपीला पस्तावाही झाला पाहिजे म्हणजे त्याला.
आज कोपरगाव शहर police स्टेशन येथे जवळपास पंचवीस ते तीस गाड्या कोपरगाव शहर police स्टेशनच्या सर्वच पोलिसांनी तसेच पी आय साहेबांनी तसेच त्यांना मदत करणाऱ्या सर्वच गोपनीय माणसांनी आज या ठिकाणी मदत करून जवळपास कोपरगाव शहरातून चोरी गेलेल्या पंचवीस ते तीस गाड्या या ठिकाणी जप्त करून आणलेल्या आहेत. माझी देखील गाडी दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी घरा राहते घरापासून चोरी गेली होती. त्यानंतर आम्ही अठरा तारखेला रितसर police कोपरगाव शहर police स्टेशन येथे फिर्याद नोंदवली होती. त्यानंतर जवळपास आज दोन ते तीन महिन्यानंतर गाडी सापडलेली आहे. अशा बऱ्याच लोकांच्या गाड्या या ठिकाणी चोरी गेल्यानंतर सर सगळ्यांनी कंप्लेंट नोंदवली होती. त्यानंतर कोपरगाव शहर police स्टेशनने अहोरात्र प्रयत्न करून त्यांचे सर्वस्व पणाला लावून या ठिकाणी पंचवीस ते तीस गाड्या जप्त केलेल्या आहेत आणि या ठिकाणी जवळपास पंचवीस ते तीस गाड्या ज्या जप्त झालेल्या आहेत त्याचे जवळपास सगळेच मालक या ठिकाणी, गाडीचे मालक या ठिकाणी हजर आहेत. गाडी चोरी गेल्यानंतरचा अनुभव आणि गाडी सापडल्यानंतरचा जो अनुभव आहे हा खूप वेगळाच असतो. जवळजवळ सगळ्यांचं दळणवळणाचं साधन आहे गाडी, म्हणून या सापडल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे. मी या निमित्ताने कोपरगाव शहर police स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांचे व पोलिसांचे आभार मानेल की या ठिकाणी ज्या गाड्या जप्त झालेल्या आहेत, जी कारवाई केलेली आहे या बाबतीत मी सर्वांचे आभार मानेल. धन्यवाद.
बाबूराव दुशिंग, राहणार कोपरगाव, स्वामी समर्थनगर. स्वामी समर्थनगर चांदगाव रोडला माझी गाडी एकोणीस दोनला चोरी गेलेली आहे. मी सुद्धा रिटायर हवालदार आहे. तरी माझी गाडी एक ते दोनच्या दरम्यान एकोणीस दोनला गेलेली आहे. तरी इथं police स्टेशननी सर्वांचे सहकार्याने बहुतेक गाड्या सापडल्या आणि त्यामुळे माझी गाडीसुद्धा त्या गाड्यामध्ये आहे. तरी मला फार आनंद वाटतो, कारण माझ्या एका पायाचा गुडघा दुखतो, त्यामुळे मला किक मारता येत नाही, त्यामुळे मी स्कूटी चालवत होतो. तरी मी सर्वांचे आभार मानतो आणि.
सदरची कौतुकास्पद कामगिरी police अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक police निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भामरे, police उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable B S Korekar, Tikone, Jalinder Tamnar, Arjun Darkunde, Ashok Shinde, police head constable Deepak Rokade, police constable Ganesh Kakade, Shrikant Kurhade, Mahesh Phad, Balu Dhongade आदींनी केली आहे. याबाबत शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर police ठाण्याचे police निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि police उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या police स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं, हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी police स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर police ठाण्याच्या हद्दीत पंचवीस ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच न्याय मान्य न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाई दरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य बारा लाख सत्याहत्तर हजार असून आज रोजी चौ चोवीस मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक पंचवीसावी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे. आणि आरोपीची सध्या आपण police कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू चालू आहे. तसेच या आरोपीने इतर police स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले सोळा मोटरसायकल या कोपरगाव शहर police स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या police स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर police स्टेशनला आधीचे अकरा गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर police ठाण्याचे police निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या कामगिरी दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय police अधीक्षक श्री राकेश ओला सर, श्रीरामपूर विभागाचे अपर police अधीक्षक माननीय श्री वैभव कलुबर्मे सर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभलेलं आहे. ठीक, हे जे अट्टल गुन्हेगार आहेत जे वारंवार गुन्हे करताना आढळून येतात किंवा आपण आरोपी अटक केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते जामीन मिळून बाहेर येतात, यांच्यावर आपण आता विधानसभा निवडणूक पण जवळ आलेलीच आहे, त्याच्या अनुषंगाने आपण अशा आरोपींवर हद्दपारीची पण प्रस्तावांची तयारी करत आहोत.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शिर्डी उप उपविभागातून सर्वाधिक जास्त हद्दपार व्यक्ती करण्यात आलेल्या होत्या, ज्यांची संख्या बावीस होती. एकूण बावीस व्यक्तींना लोकसभेच्या अनु निवडणुकीच्या दरम्यान हद्दपार करण्यात आले होते. त्याचप्रकारे आपण विधानसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. ज्यांचे ज्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांचे आपण रेकॉर्ड काढून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आणि जर ते व्यक्ती आधीचे हद्दपार असतील आणि पुन्हा ते काही नवीन गुन्हा करताना आढळून येतील तर त्यांच्यावर एम पी डी किंवा टोळीने गुन्हा करत असतील तर मोक्का अशी आपण कारवाई प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई चालू आहे, ती येत्या काळात तुम्हाला दिसून येईल.
कोपरगाव शहर police स्टेशनमध्ये आत्ता पावेतो गेलेल्या ज्या मोटरसायकल चोरी होत्यात त्यामध्ये तपास चालू होता. माननीय police अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब तसेच अप्पर police अधीक्षक आणि S D P O Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली police तपास चालू होता. तपासामध्ये जो आरोपीवर आम्ही कोणकोणते आरोपी यामागचे ग मोटरसायकल चोरीवाले आहेत, त्याचप्रमाणे सी सी टी व्ही फुटेजमध्ये कुठले आरोपी निष्पन्न होत आहे याचा सर्वांगीण अब अभ्यास करून एक विशेष टीम तयार केलेली होती. त्यामध्ये पी एस आय ठोंबरे आणि आमचे तमनर, कोरेकर अधिक दोन हवालदार आणि दोन कर्मचारी हे गोपनीयरित्या हे वेगवेगळ्या मार्गाने तपास करीत होते. एक गोपनीय बातमी आम्हाला एक मिळाली. त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे दोन मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण चोवीस मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन एस डी पी ओ साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत.
सर, या गुन्ह्यामध्ये किती आरोपी एकूण?
ह्या गुन्ह्यामध्ये सध्या दोन आरोपी आहेत. एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याचा त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहेत.
nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, कोपरगाव.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.